ज्यांना 52 अध्यायांचे मोठे गुरुचरित्र वाचणे किंवा पारायण करणे शक्य नाही, त्यांना कमी वेळेत गुरुचरित्राचा अनुभव मिळावा या उद्देशाने एक श्लोकी गुरुचरित्र म्हणजेच श्री गुरुचरित्रातील एक छोटासा भाग, जो मोठा ग्रंथ वाचणे शक्य नसलेल्या व्यक्तींसाठी रोज श्रद्धेने म्हणण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी आहे. यामुळे गुरुचरित्र पारायणाचे फायदे मिळतात. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीचिये संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचा श्रमा. हा गुरुचरित्राचा एक सारांश आहे. रोजच्या धावपळीत मोठा ग्रंथ वाचणे शक्य नसते, तेव्हा हा छोटा श्लोक तुम्हाला गुरुचरित्राच्या जवळ आणतो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.